मानवी जीवनामध्ये काही नियम आहेत. त्यापैकी पहिला नियम आहे की जे नियम करता येतात आणि मोडता येतात असे काही नियम आहेत. 31 डिसेंबरचे सगळे नियम आहेत, ते आपणच केलेले असतात आणि आपणच मोडत असतो. 31 डिसेंबरला आता माझं वजन 1 क्विंटल आहे, मी ठरवतो दरवर्षी 31 डिसेंबरला की आता कमी करायचं आहे, पण पुढच्या वर्षीपर्यंत आणखीन 5 किलो वाढलेलं असतं. पण माझा नियम मी 5व्या किंवा 10व्या दिवशी मोडतो. तुम्ही बघा 1 जानेवारी ते 10 जानेवारी रस्त्यावर गर्दी किती असते बघा, जिममध्ये किती जण असतात बघा, त्या योगा सेंटरला किती जण असतात बघा. सकाळी म्हणजे ते भासभूस करतात, अख्खा ऑक्सिजन ते दोनच संप्रदाय घेतायत आता हल्ली. उठल्या उठल्या कुठले श्वास घे सोड, श्वास घे सोड, भस्त्रिका प्राणायाम आहे सगळे, कपालभाती. मग ते 10 तारखेपर्यंत चालतं, कारण नियम आम्हीच तयार करतो आणि आम्हीच मोडतो. हे नियम आहे. काही नियम करता येतात पण मोडता येत नाही. भारतीय संविधान मोडता येत नाही, सगळ्यांना पाळावं लागतं. रस्त्याच्या डाव्या बाजूने चालायचं तर डाव्याच बाजूने चालायचं, उजव्या बाजूला केला की जमणार नाही. हे नियम आहे. काही नियम करता येत नाहीत पण मोडता येतात. सृष्टीचे नियम, उन्हाळा असेल तर छत्री, उन्हाळा असेल तर एसी लावता येतो, पावसाळा असेल तर छत्री घेता येते, हिवाळा असेल तर हीटर लावता येतो. त्याला पर्याय म्हणून आपल्याला ते मोडतं. पण या विश्वामध्ये माणूस नावाच्या जातीसाठी एक कर्माचा नियम असा आहे की तो आपल्याला बनवताही येत नाही आणि मोडताही येत नाही. आणि कर्माचा एक नियम स्वच्छ आहे, जे कर्म केले ते भोगल्याशिवाय संपत नाही पृथ्वीच्या अंतापर्यंत. मग ते कोण पण असू दे, राजा, रंक, फकीर, कुणी असू दे. त्याची उदाहरणं खूप कीर्तनकार प्रवचनकार आपल्यामध्ये देतात की या नियमाला कोणताही अपवाद नाहीये, कुणीही अपवाद नाही. मग कर्माचा हा जर नियम असेल तर नेमकं कर्मच आम्हाला जर बोच देत असेल तर कर्मशुद्धीसाठी दोन गोष्टी आहेत की कर्माचं शुद्धी करायची असेल, कर्मापासून मुक्ती, कर्म निष्काम करायचं असेल तर दोन मार्ग आहेत त्याला, की कर्मच कर्माला संपवणार, कर्मच कर्माची शुद्धता करणार.